तू WhatsAppवरच राहणार आहेस का? तसं पाहिलं तर आपल्या घरातला सकाळचा वेळ म्हणजे गुळगुळीत लोण्यावरून बोटं फिरवल्यासारखा असतो. पण आजकाल तो लोण्यावरचा ताजा गोड वास हरवून गेलाय. कारण बायको उठताच चहा पाणी न पाहता WhatsApp उघडते आणि मी उठल्यावर तोंड धुवायच्या आधी फेसबुकला गुड मॉर्निंग देतो. आधी प्रेमाची सुरुवात गुड मॉर्निंग डार्लिंगने व्हायची, आता ती good morning with rose emoji ग्रुपवर होते. कालचं बघा, मी बायकोला म्हटलं, तुला माहिती आहे का, आपल्याला एकमेकांशी जरा जास्त बोलायला हवं. ती फोनवरून डोकं न वर करता म्हणाली, हो बोल ना, मी ऐकते, पण पटकन सांग, कारण ही रील तीस सेकंदाचं आहे. मी तेवढ्यात माझ्या स्टेटसवर टाकायला फोटो सिलेक्ट करत होतो, त्यामुळे मलाही हरकत नव्हती. आणि गंमत म्हणजे मी तिच्या स्क्रोलिंगवर जोक मारला की लगेच तिच्या बोटांनी टायपिंग सुरू केलं. माझ्यासाठी नाही तर कुटुंबाची शान ग्रुपमध्ये. घरातील संवाद आता डोळ्यांनी नव्हे तर नोटिफिकेशनच्या आवाजाने होतो. एकेकाळी भाजी शिजली की वास घरभर पसरायचा, आता मीम सापडलं की हसण्याचा इमोजी पसरतो. सगळ्यात मजेशीर म्हणजे आम्ही एकमेकांवर स्क्रीन ॲडिक्शनचा आरोप करतो. मी म्हणतो, तू सतत फोनमध्ये असतेस. ती म्हणते, तू पण, तुझा फोन कानाला चिकटलेला असतो. असं वाटतं जणू दोघंही एका जहाजात बसून एकमेकाला सांगत आहेत, तूच जहाज बुडवतोयस. एकेकाळी चहा घेताना आम्ही शेजाऱ्यांच्या कथा ऐकायचो, आता तेव्हाही आम्ही फोनवरचे लोक ऐकतो. आधी मी तिला विचारायचो, आज काय बनवलंय? आता विचारतो, तू रीलमध्ये काय पाहतेस? ती मला विचारायची, काय करत आहेस? आता विचारते, तुझ्या व्हिडिओना किती व्ह्यूज आलेत? हळूहळू आपलं नातं
फोर जी आणि फाईव्ह जी.
स्पीडसारखं झालं. कधी झपाट्याने जोडलेलं तर कधी नेटवर्क गेलं की शांत. पण सगळ्यात भीतीदायक क्षण तो असतो जेव्हा आपण दोघंही एकमेकांच्या WhatsApp चॅटवर हसतो आणि मग लक्षात येतं की आपण हेच मीम दोघांनीही वेगवेगळ्या ग्रुपमधून शेअर केलंय. तेव्हा हसूही येतं आणि थोडं लाजतंही. म्हणजे अरे वाह, आपल्या लग्नाच्या फोटोसारखंच हे मीमही सगळ्यांकडे फिरतंय. अर्थात हा सगळा तक्रारींचा विषय नाही. फोनमुळे आपल्याला एकमेकांचे पत्ते हरवले तरी लोकेशन सापडतं. मुलांचा फोटो एकदा तरी जपून ठेवायला मिळतो. बँकेचं पासबुक भरण्यासारखं माझ्या फोटो गॅलरीतलं प्रेमाचं पासबुक अपडेट होतं. पण त्याच वेळी जेव्हा बायको समोर बसून हसते आणि मी ते रेकॉर्ड करून स्टोरी टाकतो, तेव्हा खरं सांगायचं तर त्या क्षणाचं अर्ध सौंदर्य फोनच्या स्क्रीनमध्ये अडकतं.
कधीकधी वाटतं, एक दिवस असा ठरवू, फोन लॉक करून कपाटात ठेवू. पण कपाट उघडलं की फोनच्या स्क्रीनचा फिक्कट प्रकाश बाहेर येईल आणि आपण त्याला नकार देऊ शकणार नाही. <sighs> बस, हा एक रील पाहतो म्हणत आपण पुन्हा तिथेच. आणि बघता बघता दिवस संपतो. जणू वेळच आपल्याला नोटिफिकेशनद्वारे सांगतो, आज तुम्ही स्वतःशी बोललात का की फक्त स्क्रीनशी? मग स्वतःलाच विचारावं लागतं, आपण खरंच फक्त WhatsAppवरच राहणार आहोत का, की त्या पलीकडे जाऊन पुन्हा एकदा डोळ्यांनी, आवाजांनी आणि नकळत लागलेल्या खट्याळ चिमट्यांनी बोलणार आहोत? कारण इंटरनेटचा डेटा संपला तर पुन्हा रिचार्ज होतो, पण नात्यातला डेटा संपला तर रिचार्जला पॅक मिळत नाही. आणि हो, हे वाचून तुम्ही जर फोन बाजूला ठेवून थोडं हसलात तर त्या हास्याचं स्क्रीनशॉट घेऊ नका. त्याऐवजी तो क्षण समोरच्या माणसाला दाखवा. खरं सांगायचं, तिथेच प्रेमाचं एच डी व्हर्जन दिसतं, न फिल्टर, न कॅप्शन. जर हे वाचून तुम्हाला वाटलं की अरे, हाच तर माझ्या घरी घडतंय, तर लगेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नाहीतर तुम्हाला पुढच्या वेळी फक्त रील्समध्येच हसावं लागेल.